हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना परिपूर्ण जेवणतर्फे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर फ्रेंड्स, उद्या आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीसाठी मी आज तुम्हाला झटपट अशी एक उपवासाची रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे साबुदाणाचे कटलेट. तर फ्रेंड्स, ही जी झटपट रेसिपी आहे त्यासाठी तुम्हाला कुठल्याही पूर्वतयारीची आवश्यकता नाही किंवा साबुदाणा भिजत घालण्याचीही आवश्यकता नाही. तर प्लीज फ्रेंड्स, व्हिडिओला स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्हीही अशा प्रकारचे sabudana cutlet नक्की करून पहा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथे एक मोठी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. त्याला आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटांपर्यंत फक्त गरम करून घ्यायचं आहे, जास्त वेळ याला आपल्याला भाजायचं नाही आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटांनंतर याला मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि पूर्णपणे याला थंड करून घेतलेला आहे. साबुदाणा पूर्ण थंड झाल्यानंतर याला आपल्याला मिक्सर करून घ्यायचा आहे आणि मिक्सर केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की मी इथे एकदम पावडरमध्ये न वाटता याला थोडंसं जाडसर असं वाटलेलं आहे. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कच्चे बटाटे साली काढून घेतलेले आहेत आणि त्याला तुकडे करून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व तुकडे घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते पण यामध्ये घालणार आहे आणि त्याचबरोबर आता याला आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की बटाटा आणि हिरव्या मिरचीची मी पेस्ट कशा पद्धतीने तयार केली आहे. त्यानंतर इथे वाटलेला शाबू घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा रेड चिली फ्लेक घातलेला आहे, अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घातलेला आहे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि आपण इथे जी बटाटा आणि हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता हे सर्व हाताने व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण लगेच पाणी घालणार नाहीत, तर पहिल्यांदा हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून मग याला आपल्याला व्यवस्थितपणे घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती मी खूप सारे उपवास स्पेशल रेसिपीचे व्हिडिओज अपलोड केलेले आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तेही व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर आता इथे कटलेट बनवण्यासाठीचं पीठ मळून रेडी झालेलं आहे. याला आता आपल्याला 15 ते 20 मिनिटे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेणार आहोत. तर इथे उपवासाची चटणी बनवण्यासाठी मी 4 मोठे चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. ओला नारळ जर आपल्याकडे अवेलेबल नसेल तर आपण सुक्या खोबऱ्यापासून चटणी बनवू शकता. त्याचबरोबर अर्धा वाटी मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. तर आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी चटणीला एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर इथे आता आपण या चटणीला एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत आणि त्यानंतर यावरती आपण एक छान असा खमंग तडका देणार आहोत. तडकासाठी मी इथे तडका पॅन गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरे तडतडल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून त्यामध्ये 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. गॅस बंद करूनच मिरच्या घालायच्या आहेत, नाहीतर त्या करपू शकतात. त्यानंतर हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थितपणे चटणीमध्ये मिक्स करायचा आहे. तर इथे अशा प्रकारे आपली उपवासाची चटणी रेडी झालेली आहे.
त्यानंतर आता आपण कटलेट तयार करून घेणार आहोत. आपलं पीठ हे व्यवस्थितपणे रेडी आहे. त्यानंतर आता हाताला इथं मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि यामधील थोडा पिठाचा भाग घेऊन त्याला आता मी अशा प्रकारे कटलेटचा शेप देणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला कुठल्याही आकारामध्ये शेप देऊ शकता. तर इथे मी अशा प्रकारे याला कटलेटचा आकार दिलेला आहे. त्यानंतर सेम अशाच पद्धतीने आपण राहिलेले पिठाचे सर्व कटलेट बनवून तयार करून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे अशा प्रकारे आपले सर्व कटलेट्स रेडी आहेत. तर आता याला आपण तळून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कटलेट्स सोडून घ्यायचे आहेत. इथे मी 5 कटलेट्स सोडलेले आहेत आणि आता याला आपल्याला एकदम छान असं खरपूस लाल रंग येईपर्यंत दोन्ही साईडने छान तळून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, कटलेट्स तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो टू मिडियम ठेवायची आहे. एकदम हाय फ्लेमवर किंवा एकदम लो फ्लेमवर आपल्याला त्याला तळायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कटलेट्स तळत असताना काळजी घ्यायची आहे, कारण की कधी कधी कटलेट्स किंवा साबुदाणा वडे जे असतात ते तेलामध्ये फुटू शकतात. तर हे जे कटलेट्स आहेत ते एकदम काळजीपूर्वक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर इथे अशा प्रकारे आपले कटलेट्स रेडी झालेले आहेत आणि यासोबतची जी चटणी आहे त्याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारचे कटलेट्स आणि चटणी तुम्हीही या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून पहा. खायलाही खूप टेस्टी लागतात, त्याचबरोबर अगदी झटपट तयार होतात आणि टेस्ट करून पाहिल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना परिपूर्ण जेवणतर्फे आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.